रामकृष्ण हरी. आपण सर्वजण पाहत आहात यंदाची पंढरीची वारी आणि या पंढरीच्या वारीमध्ये हजारो लाखो असे वारकरी जे आहेत ते या देहू आणि आळंदीमध्ये येतात आणि देहू आळंदीमधून पंढरपुराकडे प्रस्थान करतात. पण या सर्व वारकऱ्यांना सांभाळून नेण्याचं जे काम आहे ते सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतात ते म्हणजे प्रशासकीय अधिकारी. आणि ह्या सगळ्यांशी आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनामध्ये सर्वप्रथम काय वारीच्या भावना असतात.
वारी म्हणलं की वारकऱ्यांचं एक मेळावाच असतो. त्यामध्ये वारकऱ्यांची सेवा करणे हा आमचं पय प्रथम कर्तव्य आहे. जे वारकरी येतात त्यांना कुठली अडचण येऊ नये त्यासाठी प्रशासकीय बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त असा लावला जातो. वारकऱ्यांच्या स वारीमध्ये आम्ही बी अप्रत्यक्षपणे ब भाग घेतलेला असतो, परंतु आमच्या अंगावर ड्रेस असल्यामुळं आम्ही प्रत्यक्ष भाग घेत नाही, परंतु आम्ही अंतर्मनाने त्याच्यातच सहभागी असतो.
आपण बघतो आहोत की अंतर्मनाने म्हणजे अंतरंग आणि बाह्यरंग जे असतं, बाह्यरंगातली वारी जी असते ती देखावा असतो आणि अंतरंगातली जी वारी असते ती खरी वारी असते. आणि ती अंतरंगातली वारी आणि दोन्ही भूमिका म्हणजे एक वारकरी ते एक अधिकारी अशा दोन्ही ज्या काही हे आहेत ते निभावताना आपण बघतो आहोत. आपण मुळात कुठून म्हणजे कुठलं आपलं गाव कुठलं आहे?
माझं प्रॉपर गाव बीडमध्ये आहे, सौताडा, तिथून मी आलेलो आहे.
बीडमधून साहेब आलेले आहेत. आणि किती वर्षापासून ही सेवा देताय तुम्ही?
जवळजवळ दहा वर्ष झाले मी हे आहे सेवा देत आहे.
दहा वर्षापासून साहेब जे आहेत ते सेवा देतात. बरं, या हजारो लाखो वारकऱ्यांना पंढरपुराकडे सांभाळून नेताना काही अडचणी येतात का?
सर्व वातावरण भक्तिमय असल्यामुळं तशी काही अडचण येत नाही.
आणि आलीच तर कोण निवारतं?
आली तर अडचण पांडुरंग आहेच.
जर अडचण आल्यास तर पांडुरंग नि निवारतो असं साहेबांचं म्हणणं आहे. आपण अजूनही जाणून घेणार आहोत की नक्की काय भावना असतात, किती वर्षापासून ही वारी करताय तुम्ही?
मा माझा जन्म इथलाच आहे.
आपण बघतोय की साहेबांचा जन्म इथला आहे आणि इथून आता तुम्ही कुठपर्यंत तुमची ड्युटी असते?
आता जोपर्यंत आमच्या म्हणजे कमिशनरेटची हद्द आहे तोपर्यंत आमचा बंदोबस्त असतो कंटिन्यू.
म्हणजे पुण्यापर्यंत, जवळपास पुण्यापर्यंत ही वारी तुम्ही नेऊन सोडताय आणि हजारो लाखो वारकऱ्यांबरोबर तुमची देखील वारी होते.
हो.
आनंद वाटतो?
हो, खूप आनंद वाटतो. स्वतःच्या गावातच बंदोबस्त लागला आहे आणि जस्ट जॉईनिंग आहे ना आमचं, त्याच्यामुळे आनंद तर असणारच.
आपण बघतो आहोत की यांच्या मनामध्ये देखील वारीचा आनंद आहे. कॅमेरा पर्सन मोहन राईतकरसह मी गणेश आघाव, देहू. रामकृष्ण हरी.